त्याच्यामुळे बातमी काय आता नवीन बातमी नाही आहे जळगावचे विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे नेते उत्तर महाराष्ट्रातले आमच्या सगळ्यांचे संसदेतले सहकारी उन्मेलदा पाटील हे आज शिवसेनेमध्ये शिवसेना परिवारामध्ये प्रवेश करतात त्यांच्याबरोबर करण पवार पाचुऱ्याचे नगराध्यक्ष पारोळा पारोळा आणि अनेक त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी अनेक संघटनांचे त्यांचे पदाधिकारी नगरसेवक हे त्यांच्या बरोबर पक्षात प्रवेश करतात शिवसेनेत प्रवेश करतात हे आमदार होते आता खासदार आहेत ते निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते म्हणून दो ओळखले जात पण निष्ठावंतांच्या नशिबी नेहमी संघर्षच असतो आणि शेवटी ते निष्ठावंतांची कदर करणाऱ्या शिवसेनेमध्ये आलेले चर्चा येण्याने जळगावच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला ताकद मिळतो आणि या संघर्षाच्या काळामध्ये त्यांच्यासारखा संघर्ष संघर्ष करणारा नेता हा माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर उभा राहिला आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्याबरोबरचे सर्व सहकार्य आणि ते स्वतः हे आज मातोश्रीवरती इथे आले त्यांच्या शिवसेनेतल्या प्रवेशानं जळगावची लोकसभा निवडणूक ही नुसती रंगतदार होणार नाही तर शिवसेनेला विजयाकडे घेऊन जाईल मी दा। दा। या क्षणी फक्त दादाला सांगेल की त्याने आपलं मनोगत व्यक्त केला महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत एक मराठी बाना ज्यांनी या भारतामध्ये एक आवाज पुढे नेत खऱ्या अर्थानं एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम ज्यांनी केलंय आहे असे प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय मुलुक मैदान जे ज्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला असे आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करंजी पवार शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी सगळ्यांचं सा नामोल्लेख करणं गरजेचं आहे पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारत आहेत साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूने ये काम करत होतो परंतु ज्या वेळेस राजकारणामध्ये काम करत असताना साहेब मला आठवतं आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू आहे तो पॅटर्न चाळीसगावमध्ये खऱ्या अर्थाने आपण घडवला भाड्याची वाहनं आणून आणि आमिष आणून नाही सर तर त्यांना पदरामध्ये विना मोबदला कुठलीही चेरीमेरी न करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला मनरेगातून सगळ्यात जास्त देशातले गाय गोटे देण्याचा पॅटर्न चाळीस आपण केला साहेब पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावण्याची त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं नसताना मला देण्यात आली मी कार्यकर्ता आहे ना नात्यानं मला प्रेशर केलं मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लोकसभेचे साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सातमध्ये सगळ्यात चांगला पार्लमेंटरी माझं कर्तव्य होतं आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये मा चार लाख अकरा हजार मताने जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवसेना माझ्यासोबत याचा मला आनंद त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण बघतो चार लाख अकरा हजार सीट निवडाळलं पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला दुआयाना त्याने काम केलं गट तट जात पात पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदल घेण्यासाठी हे पद नाही मिळालं तर बदल करण्यासाठी हे पद मिळालं या भावनेने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणारं होतं रिव्हेंज पॉलिटिक्स आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवं चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना लक्षामध्ये घेऊन मी आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही ना वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ जर शेकडो कोटी रुपये विम्याच्या माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी काय नको संघर्ष करायला साहेब मी तिरंगा मध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता मारून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ते म्हणून पायी केली पंचेचाळीस डिग्री उन्हामध्ये साडेचाळीस किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला साफ नको होती मला पण माझ्या निर्णामाईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सिंचना क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही पण त्याची खिल्ली एका प्रकारे उडवली गेली आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्याची होते प्रामाणिक कार्यकर्त्याची जी घुसमट होते विकासाच्याऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यांमध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेगिरू होता कामा नाही आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जातं ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेहमी याचा आपण वारकरी होता कामा नाही आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक पण तोही जपला जात नसेल न बोलणं आणि अवमान करणं चुकीच्या बातम्या देणं अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये कार्यकर्ता या नात्यानं सहभागी होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे ती ताकद तुमच्या आली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ हा विश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि खरंतर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही तर एक कार्यकर्त्यांना त्याने कुठलाही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी तेच सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय याचा मला अभिमान आणि मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटीज त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज, आज आपल्या मार्गदर्शनाने धनुष्य हातामध्ये येऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र ते तुमच्याशी नंतर परत बोलणार नाही बोललेश तुम्ही कारण तुम्ही तुमच्यासोबत आलेले सर्व तुमचे सहकारी त्यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतोय मला तुमचा अभिमान आहे तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत तुम्ही तुमच्या व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्याच वेगा तुम्ही बोलतात तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी आतोनात मेहनत केली तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली वापरा आणि फेकून द्या काम झालं की फेकून द्या ही जी काय भाजपाची वृत्ती आहे तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारली आणि काळजी करू नका हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे आणि प्रवाह काय एकदा फिरला की मोठे मोठे जे काय उलके तरंगतात ते तर, ओळखेसुद्धा वाहून जातात तशी भाजपची अवस्था होणार आहे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आज तर माझ्याकडे काही नाही आहे जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे खोकेबाज बाज खो पन्नास खोके एकदम ओके खुद्द जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जिद्दीने बदल बदल हवा सत्ता जिथे असते तिथे लोक जातात तशी ती लोकं गेली पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आला आपलं ध्येय एक आहे आपला भगवा एक आहे पण मध्ये जी तुमची काय आमची काय फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही आणि मला नक्कीच अभिमान आहे विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो अगदी गेल्या वेळेला तुम्ही होतात आम्हाला काही चिंता नव्हती पण आता मात्र पहिला प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगावमधून लोकसभेवरती जाणार आहे अनेक जण म्हणजे केवळ तुम्ही सगळेजण येत आहेत मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत पण कारण तुम्ही आहात तुम्ही सगळेच आता ललितताई पण मागे आलेल्याच आहेत आपल्याकडे असे अनेक लोकं जे आहेत साधी साधी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकला आहे अशी लोकं आज आपल्याला येऊन मिळत आहेत आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र नेहमी आपण असं म्हणतो ना महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो देशा ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे याच्या विरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणार कोणतरी आहे सगळे चिडीचू शक्य घालणाऱ्या नाही आहेत हे तुम्ही दाखवलं याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो आणि याच्यापुढे आपण एकत्रित वाटचाल करून एकत्र वाटचाल करून मध्ये आपल्या विकासाच्या आड येथील त्यांची वाट लावून दिल्लीमध्ये पोहोचू आता शिक्षण जय हिंद जय महाराष्ट्र गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा